इलेक्शनांग स्वतः रावता काय तुका कोण तरी तयार करतात ना इलेक्शनांग अशी रावपाची पहिली आमची म्हणजे एक समाज सेवा करपाची माझी एक आवड असलेली निर्माण झालेली त्याच्या पहिले आम्ही पंचायतीच्या इलेक्शनांग रावले ओके okay. आणि बरं रिस्पॉन्सही बरे मिळाले आणि आता जे जेव्हा झेडपी आणि असं येलो की ऑप्शन की तो राखीव असा ओबीसी खातीर आणि महिला खातीर म्हणून म्हाकाही एक अशें दिसलें की रावचे कार्य करचे की हा समाज सेवा आणि तरी ऑप्शन वडल्या बायरेचे चढवून मेळणारे इतकी किती कडल्यान जाता ती सेवा माझी बऱ्या हितूनच्यान जातली म्हणून ती एक म्हाका अशी लोकां कडल्यान म्हाका तो येथांकडल्यानं प्रतिसाद असा पण तो बरो मेळ त्याच्या खात्या फोनात येले की बस खंयच्या पक्षाची काही उमेदवारी स्वतंत्र आम्ही वजून मेळ्यात रिसपॉन्स बरं असं सध्या मेरेन तशें ना पक्ष असो आसू ना हसू नसू आम्ही इंडेपेंडंट हा रातले किया प्रतिसाद जो मेळा पा पण तो पाठिंबा खूप आसा कित्याक वेगवेगळ्या वाठारांतल्या वेगवेगळ्या म्हाका कॉल्स येवन हांव म्हणजे पुढे सर आसा असा कडेन व रिस्पॉन्स आमकां बरो मेळ्ळ्या कारण हा इच्छूक आसा समज तू निवडून आले जाल्यार तुजो मूळ उद्देश किती मतदार मतदारसंघात कशा प्रकारचो विकास करप आसतलें विकास आतां आम्ही फॉर एक्झाम्पल आता बैलां खातीर जुळ्यांखात स्पोर्ट्स म्हणून बैलां खात्री जे न्यू न्यू स्किम्स ये लोकांच्या घराबरोबर हो पाहोपचे आणि न्यू न्यू पॉलिसीज जे सेडम्ही थ्रू माध्यमातून जातात ते हा शक्य ते पॉसिबल सगळ्या घरा घरात पावतो ओके okay. mm -hmm. आणि तुम्ही सध्या संप्रदायन हा संप्रदाया मार्फत गुरु बंधूंचं म्हणजे कशा प्रकारचा पाठिंबो असा गुरु बंधूंचा असाच तसं पासून पाठिंबा असा खूप बरं ओके

परत एकदा तुमच्या सगळ्यांना नमस्कार करता आणि मिटींग अशी एक एका थंय जाऊन हे भुरगे आमचे स्नेहा त्रिळोजी हे दुकाम झाले असा सुशिक्षित असा ताणें बँकेन मॅनेजर म्हणून कॅशियर म्हणून काम केले असा आणि त्याका एक समाज सेवा करपाची तळमळ कशी असा पहिली पंचायतीक रवले ते आणि मतदारसंघ मतदार मतदारसंघ जो ओ बी सी ओबीसी रिझर्व कारणान आनी महिला खातीर राखीव जाल्ल्या कारणान तेका आम्ही सगळ्यांनी फुडें केले आणि ताका विनंती केली की बाय तू सूट असा सगळे मतदारसंघा खातीर तुझे बरें कॉन्ट्रिब्युशन असा बरोबर तुजो कॉन्टॅक्ट असा त्यांना तू हे इलेक्शन कॉन्टेस्ट कर आणि दोघा तिघांक हे ओबीसी उपरांत झाल्या हो कॉन्टेक्ट केल आणि तुम्ही सगळे पळतात की ह्या शॉर्ट शॉर्ट टर्म नोटीस म्हणतात तसे किंवा एक सूचना आयकून तुम्ही मांद्र्यासून मोर्जेसून आगरवड्यासून सगळे लोक हांगा जमल्यात ही इच्छा प्रकट करपा खातीर की आमकां तुमचो सपोर्ट असा हे आम्ही ग्रहीत धरता आणि तुमचो सपोर्ट फडल्या दिसांनी आम्हाला असंच तुम्ही दिवचो आणि हो जो मतदारसंघ असा व स्नेहा टोळईच्या नावांण करून दाखवचो ही तुम्हाला कळकळीची विनंती करता तुम्ही सगळेजण वेळानवेळ काढून येल्यात तसेच फुडल्या दिसांनी तुमची आम्हाला मदत लागतली तर मदत लागता असताना वडलेशे काय काम करपाची गरज ना प्रत्येकान आपल्या शेजारच्या एक दोन घरांनी सुद्धा जर सांगले की ते भरगे बरे असा सुशिक्षित असा शिकलेले असा काम करपाची त्या आवड असा त्यांना बाय आम्ही ते मला सपोर्ट करूया असे करून तुम्ही जर प्रत्येक घराघरांत सांगले परत तुमचे सोयरे असतले ह्या दोन तीन गावांनी ह्या गावातले त्या गावांनी त्या गावातले ह्या गावांनी ह्या लोकांसुद्धा जर तुम्ही संपर्क केलो तुमचे फ्रेंड्स असतले तुमचे मित्र असतले तुमची सोयरे असतं ह्या सगळ्यापर्यंत जर पावत जे हे कार्य आम्हाला वडलेशे असे आम्ही सहज निवडून येतले आमच्यापर्यंत प्रयत्न करतासताना आम्ही आमच्या मोर्चेतल्या सगळ्या पंचाक आम्ही कॉन्टेक्ट केले आमदारांक आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि प्रत्येकाच्यो शुभेच्छा आम्ही घेतलेले असतात आणि थोडसून कोण कोण आता फुडें सरां मदत करतले फुडल्या दोन तीन दिसांना कळतले तसे इलेक्शन डेटी जे जाहीर जातले त्याच्या उपरांत तेव्हा सध्या आम्ही ही तयारी तुम्ही सगळ्यांनी आमका सपोर्ट करतो मदत करची आणि हे भरगे इलेक्शनात आज उभे राहिले आहात त्या भरघोस मतांनी निवडून हाडपासून सगळ्यांनी व्यक्तिशा मदत करची अशी तुम्हाला कळकळीची विनंती करता देव आता मोर्जेच्या आमच्या स्नेहा तिळोजी इलेक्शनात रात्री तुमचा सपोर्ट म्हणजे तुमच्या घरासून एक आमदार पहिली निवडून आयल् काशीनाथ शेडगावकर म्हणून त्यांनी धेपो सारख्या उद्योजकात उडिल् आणि आमदार झालं आणि आता तुमक्या संदी मिळेल मोर्चेसून जी आमची स्नेहा स्नेहात तुमच्या घराण्यासून म्हणजे शेटगावकर म्हणा किंवा इतर जे तुझे समर्थक आहात कसं पाठिंबो फुल सपोर्ट आहात कारण ते आमचे गावचे चोडू आणि आम्ही आम्ही कोणाचीच हॅल्प घेऊन ना आम्ही सगळ्या लोकांना मेसेज दिल्ली फोन ते फोनचे सगळे आमचे कार्यकर्ते येल्ले आहात त्यांना आम्ही सगळे मोर्चेचे एकजुटीन काम करून आम्ही ते निवडून हा हा यस थँक्यू

थोड्याच तसे शॉर्ट टर्मात ही आम्ही मिटींग हा आयोजित केल्या आणि मोठ्या संख्येन तुम्ही ह्या मिटिंगे हजरात तुमच्या सगळ्यांचे स्वागत करता आजची जी मिटींग जिल्हा पंचायत इलेक्शन डिक्लेअर झाले असा तेरा डिसेंबरात आणि आमचं मोरजी हो असा बी सी महिला असं रिझर्व्ह दौरलेला असा आणि आमच्या मदें इच्छुक उमेदवार असा सो स्नेहा दत्तप्रसाद देळोजी एक व्यक्तिमत्व गडिचे कार्यकर्ते आणि सगळ्यां बरोबर घेऊन सगळ्यांना मिसळून असे काम करपी आमचे स्नेहा आय झेडपीच्या इलेक्शना खाती उमेदवारी राहतात त्यांच्याने हा आपला मनोदय व्यक्त केला तुमचे परत एकदा सगळ्यांचे स्वागत करता आणि मोठ्या संख्येन तुम्ही आज ह्या थोड्याश्या वेळात वेळ वेळ देऊन हंगा ह्या मिटिंग तुम्ही हजर असा बद्दल तुमचे हा स्वागत करता तसेच आमचे पत्रकार बंधू निवृत्ती शिरोडकर मकबूल माळगीमणी ह्यांचेही हंगा स्वागत जात तसेच आजी माजी पंच सदस्य सरपंच जे हंगा उपस्थित आहेत त्यांचेही स्वागत करता आणि आता थोडीशी हंगा पत्रकार परिषद जातली आमचे जे इच्छुक उमेदवार असा सो स्नेहा दत्तप्रसाद तिरोली हे आपले हा मनोबल व्यक्त करतले त्या खात सगळ्यांना परत एकदा स्वागत आणि धन्यवाद म्हणता आणि फडला कार्यक्रम हा सुरुवात दोन महिन्यात आपल्या पेडणे लाइव डिजिटल चॅनेलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह